धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेतकऱ्यांना मोफत कामगंध सापळे वाटप. कापूस पिकावरील बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शिंदखेडा तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोफत कामगंध सापळे वाटप करण्यात आले. केशरानंद उद्योग समूह, कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया व महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स यांच्या संयुक्त विद्यमाने केशरानंद जिनिंग ब्राह्मणे येथे हा कार्यक्रम घेण्यात आलाय. यावेळी शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष तथा केशरानंद उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक ज्ञानेश्वर भामरे यांनी केले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉटन असोसिएशनचे उपाध्यक्ष भूपेंद्रसिंग राजपाल होते. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष सुधीर कुमार गांधी यांच्या हस्ते कामगंध सापळ्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी असोसिएशनचे संचालक सुधीर कुमार मंत्री, रितू पांड्या, परेश गांधी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी शिंदखेडा तालुक्यातील 36 प्रगतिशील शेतकऱ्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच प्रत्येकी एक शेतकऱ्यास 6 कामगंध सापळे मोफत देण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम केशरानंद उद्योग समूह यांच्या सहकार्याने घेतला जातो. कार्यक्रमाच्या संयोजनासाठी केशरानंद उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक शिवराज भामरे, रविराज भामरे, डॉक्टर महेंद्र बोरसे परिश्रम घेत आहेत.
कामगंध सापळे जे आहेत ते कपाशीच्या पिकासाठी त्याचा जो बोंडअळीचा प्रादुर्भाव आहे तो रोखण्यासाठी, खास करून त्याचा नर त्याच्यामध्ये जर अटकला तर माद्या या नवीन निर्माण होत नाही आणि म्हणून एकेका कामगंधामध्ये 100-100 आळ्या त्याच्यामध्ये येऊ शकतात. त्याच्यामध्ये जी गोळी टाकली जाते त्याच्या गंधामध्ये त्या अटकून जातात आणि म्हणून शेतकऱ्यांचा किमान 20% कापसाच्या उत्पादनामध्ये जर हे लावले आणि बोंडअळी नाही आली तर 20% उत्पादनाचा वाढ याच्याने होत असतो. आणि म्हणूनच गेल्या 10 वर्षापासून केशरानंद उद्योग समूहाने सुरू केलेल्या या उपक्रमास भारतातील कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया या संस्थेने गेल्या 3 वर्षापासून मदत करण्याचं काम चालू केलं आणि बहुसंख्य शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत आहे. साधारण 8300 शेतकऱ्यांना आतापर्यंत वाटप झालेलं आहे. मागच्या वर्षी एकाच दिवसामध्ये 7200 शेतकऱ्यांना झालं होतं, आता 8300 शेतकऱ्यांना झालं. सर्व लोकांना कामगंध सापळे वाटप, त्याच्यासोबत 1-2 झाडं ही देण्यात आली.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.